प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
परंतु उद्या ज्या शनी पटांगणावर जे आहे एक मोठी जाहीर सभा घेतलेली आहे आणि त्या जाहीर सभेमध्ये भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी पक्ष असेल, आमचे सर्व जे नेते मंडळी तिथे आपल्याला जे आहे व्यवस्थितरित्या मार्गदर्शन करणार आहेत. परंतु भुजबळ साहेब सुद्धा ऑनलाईन जे आहेत आपल्या सर्वांच्या भेटीसाठी आपल्याला मार्गदर्शन करायला येणार आहेत. आपण सर्वांनी जे आहे मोठ्या संख्येने तिथे उपस्थित राहावं. साहेबांचे विचार आपल्याला ऐकायला मिळतील आणि त्या माध्यमातून आपण जसं भरघोस असं मतदान साहेबांना गेल्या निवडणुकीत केलं त्याच पद्धतीचे आशीर्वाद आपल्या ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदाचे आपले उमेदवार राजाभाऊ लोणारी आहेत, नंतर शंकर गोटू मांजरे आणि लक्ष्मीताई साबळे हे आपले उमेदवार आहेत. राजाभाऊ लोणारी यांची निशाणी आहे घड्याळ, गोटू शंकर मांजरे यांची निशाणी आहे घड्याळ आणि लक्ष्मीताई साबळे यांची निशाणी आहे कमळ. आणि म्हणून हे तीन बटणं दाबून आपण ह्या नगरपालिकेवर येणाऱ्या दोन तारखेला बहुमताने यांना निवडून द्या, जेणेकरून रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला असणाऱ्या समस्या, रोजगार उपलब्धीच्या संदर्भामध्ये बचत गटाच्या महिलांसाठी खास करून अर्बन हट जे आहे ही संकल्पना आम्ही मांडलेली आहे, जेणेकरून महिलांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी बचत गटाच्या माध्यमातून बनवलेलं जे काय खाद्यपदार्थ असेल, लोकोपयोगी वस्तू असतील त्या तिथे त्यांच्यासाठी एक बाजारपेठ जे आहे उपलब्ध करून देणार आहोत. अशा रीतीने जे अनेक जे आहेत आपण विकासाच्या कामाचे जे आहे रेलचेल जे आहे यापुढे चालू ठेवणार आहोत. साहेब आल्यानंतर अनेक कामं आपण केली. पैठणीच्या संदर्भामध्ये अण्णांनी सांगितलं किंवा पैठणीचे किती दुकानं होती, आता किती झाले, किती महाग होते, आता तर दीड हजाराच्या वर महाग झाले. अनेक लोकांना जे आहे ह्या माध्यमातून जे आहे रोजगार मिळाला आणि आस्ती आस्ती जे आहे हे प्रमाण आणखीन वाढणार आहे.